जटोली शिव मंदिर जे आहे तर त्याचा देखावा केलेला आहे.
ही बाई रडत हिला घेतली आणि ही आता रडायला लागली.
शंभर रुपयाला बघू शकता, मस्त नेकलेस आहे. सगळे मस्त मस्त आहेत हलवे, बघू शकता. ड्रायफ्रूटचे वेगवेगळे आहेत फ्लेवरचे. रोलवर बनवले जाते, बर्फाचा रोल आहे तो आणि त्याच्यावर अर्जंट आईस्क्रीम, जसे फ्लेवर तुम्हाला पाहिजे. लाल खाजे पण पन्नास, सगळे पन्नास रुपये पाव आहेत. फ्रेश आहे. कुठला पण टी शर्ट घ्या, पन्नास रुपयाला आहे. कुठली पण वस्तू घ्या पन्नास रुपयाला आहे. हे तीस काय आहे, वीस रुपयाचा आणि हा वीस रुपयाचा. आकाश पाळणा बघू शकता, खूप मोठा आहे आकाश पाळणा. हाय <laughs> नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आज मी आलेले आहे ठाण्याला. तर ठाण्याला आलेले आहे मी दुर्गेश्वरी देवीच्या दर्शनाला. दरवर्षीप्रमाणे आज पण मी दुर्गेश्वरी देवीच्या दर्शनाला आले आणि आज कृपा पण आले माझ्यासोबत. कृपा ॲक्च्युली कृपाचं स्कूल लवकर सुटला कारण तिचा गरबा होता, तयारी तशीच आहे तिची, मेकअप तसाच आहे कारण सकाळी घागरा वगैरे घालून गेलेली आणि तोंड पण होता तशीच आले, तयारी काढलीच नाही <laughs> म्हणून अशी दिसते एवढे मेकअपमध्ये. ॲक्च्युली एवढा मेकअप करत नाही ती. आता आम्ही निघालेलो आहोत दुर्गेश्वरी देवीच्या दर्शनाला. खूप वेळ झाला, बराच वेळ ट्रॅफिकमध्ये होतो, दीड तास आम्ही जवळ ट्रॅफिकमध्ये होतो आणि निघालेलो. बघू शकता आता काळोख झाले, जवळजवळ अंधार झाले, पण ठीक आहे, आम्हाला जत्रेला संध्याकाळीच यायचं होतं म्हणून थोडा उशिराच निघालो आम्ही. आणि कृपा पण स्कूलमधून आली साडेतीन वाजता ना, साडेतीन वाजता आली आणि त्याच्यानंतर तयारी वगैरे करून मी निघाले. कृपा तर तशीच निघाली. तर आता थोडा नाश्ता वगैरे करतो कारण भूक भरपूर लागले, कारण ही पण हिनी पण टिफिन दिला नव्हताच आणि जेवली पण नाही, आल्या लगेच निघाली. तर काहीतरी आता खातोय आणि त्याच्यानंतर मग देवीच्या दर्शनाला जातोय आणि इकडची तुम्हाला जत्रा पण दाखवते कशी आहे ती. तर चला मंडळी. दमले पप्पा, <laughs> पाय दुखले पप्पा, उभेच होते.
पाय दुखले. या ग्रुप आज्ञानी माझ्या खिशात टाकला, बोललं घेऊन जा.
हो बोलत होती पप्पाला मी दिलाय सॅनिटायझर बोलते. मी घेत होते दुसरा, आता नाही पप्पाला मी दिलाय बोलते.
मस्त खाऊन मग जाऊ देवीच्या दर्शनाला.
हम्म इथे काय माहिती तुम्ही खाल्लात काय कधी?
नाही रे, मी कामाला यायचं तर इथंच.
अच्छा, मिस्टर म्हणजे कामाला या साईडला यायचे त्यावेळी इकडे यायचे नाश्ता करायला. आणि इकडचं रगडा पॅटी, शेवपुरी वगैरे छान मिळतो. दुकान दाखवतो तुम्हाला, बघू शकता, एकदम स्वच्छ आहे आणि चांगली क्वालिटीचा आहे इकडे, म्हणजे टेस्टी असतो इथे रगडा पॅटीस. राहुल म्हणून आहे भेळपुरी पाणीपुरी सेंटरवाला. तर इकडे समोर टेंभी नाका आहे. आता नंतर इकडचा नाश्ता करतो, नंतर मग तिकडे टेंभी नाकाला जातोय.
पहिली डिश आली कृपाची, कारण की कृपा लाडाची.
हो, लाडाची पोरगी. <laughs> रुपाने घेतले भेलपुरी. कशी आहे सांग, टेस्टी आहे का सांग,
गोड पाणी चालते घ्या.
कशी आहे, मस्त आहे का? आणि या पप्पांचा रगडा पेटीस आलाय. आणि इकडे दहीपुरी आली माझी. तिघांच्या वेगवेगळ्या डिश. दहीपुरी का मस्त टेस्टी आहे. खाऊन झालं आता, जास्त काही खाल्लं नाही कारण परत पुन्हा काहीतरी खाणं होईलच, त्याच्यामुळे एकदम पोट भरून नाही खाल्लंय. हे बघ भिवंडीचे बाबू भाऊला इकडे आले. <laughs> बरेच स्नॅक्सचे दुकान आहे तिकडे, म्हणजे शॉप्स आहेत.
फालुदा.
अं, <laughs> खाना खजाना बहुत आहे तर. तर चला थोडाफार खाणं झालाय, परत काहीतरी होईलच खाणं पिणं. आता जत्रेत गेल्यानंतर आता काही ना काहीतरी खाणं पिणं होईलच, त्याच्यामुळे जास्त एकदम पोट भरून नाही खाल्लंय, थोडं पोट रिकामा ठेवलंय. आणि पाणी आहे त्याच्यामुळे एकदम वातावरण थंड वाटतंय, मस्त वाटतंय एकदम. ते आलेलो आम्ही टेंभी नाक्याजवळ, तर बघू शकता इकडूनच जत्रा जवळच चालू झाली. तळावली जवळच जत्रा आहे. ॲक्च्युली गेट पुढे आहे पण जत्रा बघू शकता इथूनच चालू झाले. जवळ टेंभी नाक्याजवळ पोहोचलेलो आहोत. देवीचा गेट आहे इथे आणि या इथे समोर हा ही तलावली आहे. इकडे समोर पण सगळे स्टॉल लागलेले आहेत आणि तलावलीच्या समोरच इथे पाळणे आहेत, म्हणजे सगळे जत्रेचे पाळणे या साईडला आहेत. आणि जे स्टॉल लागलेले आहेत, देवीचं मंदिर आहे जे म्हणजे देवी जिथे बसले तिकडे आहे त्या साईडला, म्हणजे हा जो समोरचा गेट दाखवते तर तिकडे आहे. आणि बघू शकता जत्रा एकदम फुल टू भरले. आम्ही आलेलो दुसऱ्या दिवशी तरी पण जत्रा खूप भरपूर भरले. मला वाटलं आज जत्रा जरा कमी असेल पण आहे भरपूर आहे. हे तर गेटच्या बाहेरच सगळं दिसते तुम्हाला, मिठाई वगैरे, घागरे वगैरे पण आहेत. इकडे छोट्या मुलांचे पाळणे आहेत, छोटे छोटे पाळणे आहेत इथे, पण मोठे पाळणे तुम्हाला पुढेच पाहायला मिळतील. म्हणजे त्या साईडला जो असतं तिकडे मोठे पाळणे आहेत. इथे मला वाटतं हा दुकान म्हणजे नेहमीच आहे. मस्त देवारे छान आहेत एकदम. सागाचे आहेत का? बघू शकता इकडे जत्रा आता या ऍक्च्युली दोन ती तीन पार्ट आहेत. ही एक साइड आहे जाण्यासाठी आणि तिकडून येण्यासाठी पण तिकडे पण भरपूर स्टॉल आहेत. कैसे भाभी घागरा? बच्चे का है? कैसा है ये वाला है क्या? अच्छा, सातशे आठशे असे रेट आहेत. पर्स आहेत, साड्या आहेत, भांडी कुंडी आहेत सगळे प्रकारची. बघू शकता सगळे क्लिप्स वगैरे आहेत. सगळे घरातली सगळ्या वस्तू, खाऊ, ज्वेलरीज, खेळणी सगळं या जत्रेत पाहायला मिळेल. आणि खूप मस्त मस्त आहेत.
कैसे आहे? अडीचशे रुपयाला पर्स आहेत. काय घेते? आता शंभर शंभरला सगळे टॉप्स आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजचा घे. तो पण मस्त आहे.
रांगोळ्या पण आहेत बघा, दिवाळीची पण तयारी आहे इकडे. आठशे रुपयाला. अच्छा, कमी होणार ना? कम होगा ना? कमी होणार आल्यानंतर थोडे बार्गेनिंग करा, फिक्स रेट नसतात. बार्गेनिंग जसे कराल त्याप्रमाणे वस्तू मिळतील. लोणचे आहेत सगळ्या प्रकारची. काय करवंदाचं लोणचं आहे, बघू शकता, मस्त लोणचं आहे, एकदम रसरशीत. सगळ्या प्रकारचे लोणचे आहेत. मिरचीचा, आंब्याचा गोड लोणचं आहे आणि बऱ्याच प्रकारचे लोणचे आहेत इथे. मिक्स लोणचं, खूप लोणचे आहेत. हे गाडीचं आहे.
हे नाही, हे हे
अच्छा, कितीला आहे? ज्वेलरीज आहेत मस्त, कॉपरचे आहेत, देवीचे मस्त नेकलेस आहेत. पूर्ण सेट आहे. हा छोटा आहे आणि हा चोकर आहे मला वाटतं, आणि तो नेकलेस आहे आणि कानातले असे मिळून पाचशे रुपयाला आहे आणि बार्गेनिंग केले तर आणखीन कमी होतील. मस्त मस्त नेकलेस आहेत, चांगल्या कॉपरमध्ये आहेत. छान असे नेकलेस आहेत सगळे, देवीचे आहेत, मद्रासी टाईपमध्ये काहीतरी ज्वेलरीज आहेत सगळ्या. ब्रेड गरम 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 गरम. इकडे खेळणी आहेत सगळे. कुठली पण वस्तू घ्या शंभर रुपयाला सगळे खेळणी आहेत. कुठली पण खेळणी घेतली शंभर रुपये आहेत. इथली जत्रा मला ॲक्च्युली खूप आवडते, कारण जत्रा बोलल्यानंतर खूप गर्दी बिर्दी आणि ढकलाढकली असते. तर इथं तसं नाही, इथं सगळं लाईनशीर जत्रा असते. त्याच्यामुळे ही ठाण्याची जत्रा मला खूप आवडते इतर जत्रांपेक्षा. नाहीतर बाकी जत्रा म्हणजे तुम्ही बोलाल सगळे ढकलाढकली ना गचडी गचडी असते. इथे पण गर्दी असते, पण तुम्ही बघू शकता एकदम पद्धतशीर लाईनशीर सगळं जत्रेमध्ये स्टॉल लागलेले आहेत. खाण्याचे स्टॉल बघू शकता, सगळे एकदम पद्धतशीर आणि लाईनशीर लागलेले असतात. कैसे आहे? बीस रुपये का? कौन से फ्लेवर आहेत?
ब्लूबेरी है, पिस्ता है, मैंगो है.
अर्जंट आईस्क्रीम आहे, काहीतरी वेगळी आहे. रोलवर बनवली जाते, बर्फाचा रोल आहे तो आणि त्याच्यावर अर्जंट आईस्क्रीम जसे फ्लेवर तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे बनवली जाते आईस्क्रीम. कितीला आहे? शंभर रुपयाला बघू शकता, मस्त मस्त खेळणे आहेत. शंभर रुपयाला बघू शकता, मस्त नेकलेस आहे. मस्त नेकलेस आहे ना शंभर रुपयात? सगळे शंभर रुपयाला आहेत का? हे बघू शकता सगळे ने नेकलेस शंभर रुपयाला आहेत, चोकर आहेत. सगळं मिळेल तुम्हाला जत्रेमध्ये. जत्रेमध्ये सगळ्या वस्तू असतात, ज्या वस्तू तुम्हाला मार्केटमध्ये कधी मिळत नाही त्या जत्रेमध्ये एकूण एक वस्तू तुम्हाला पाहायला मिळतात. गेल्या वर्षी मला वाटतं ही बोट घेतलेली आपण, आहे ना का? गेल्या वर्षी घेतलेली बोट ही थोडे दिवस चालवली, नंतर मग पाचशे का तीन, अरे बापरे, पाचशे रुपयाला तीन बेडशीट. आणि कॉटन आहे, कॉट कॉटनची पण आहे आणि चांगला आहे कपडा. कैसे घागरा? सतराशेला. कॉटनचा आहे का?
मस्त आहे, कपडा भारी आहे. कमी होणार ना? कमी होणार ना? कमी होणार आले तर नक्की कमी होणार. फिक्स रेट नाही. आणि कपडा मस्त आहे एकदम कॉटनचा, अ, चांगला कपडा आहे.
ये सिर्फ साढ़े बारह सौ का है.
वाव, मस्त आहे. साडेबाराशेला छान आहे एकदम, मस्त आहे. कॉटनचे मेन म्हणजे, आणि डिझाईन पण छान आहे. इकडे साड्या आहेत, ब्लाऊज आहेत, भरपूर काय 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 वस्तू मिळतात इथे. हा देवीचा गेट आहे इकडे. सगळ्यांच्या नावांचे किचन इथे मिळतील, प्रत्येक नावाचे किचन असतात. कितीला आहे? पन्नास रुपयाला किचन आहे. नीता फॅमिली ब्लॉग. इकडे बघू शकतो मस्त मस्त रांगोळीचे साचे आहेत. कसे साचे?
साठला एक, शंभरला दोन,
शंभरला दोन. आणि हे छोटे छोटे
दहा रुपयाला एक, वीस रुपयाला एक, पन्नासला तीन,
हे दहा रुपये आणि ते पन्नासला तीन,
वीसला एक, शंभरला तीन, चाळीसला एक.
शंभरला तीन येतील, चाळीसला एक आहे. तर इकडे आता मंदिराजवळ आता आपण आलेलो आहोत. अं, मंदिर बघू शकता, हिमाचल प्रदेशमधला जटोली शिव मंदिर जे आहे तर अं, त्याचा देखावा केलेला आहे. मंदिर जसा जसा त्यांनी प्रतिकृती बनवलेली आहे. देवी लांबून दिसते, झूम करून दाखवते. आतमध्ये दर्शन घेऊ. लाईन काय जास्त नाहीये कारण दुसरा दिवस आहे, त्याच्यामुळे जास्त लाईन नाही, तर गेटच्या बाहेरून तिकडून लाईन लावावी लागते. हाय हाय. <laughs> आता ओटीचं थोडं सामान घेते, अर्ध सामान आणले मी ओटीचं. अं, नारळ आणि ब्लाऊज पीस वगैरे थोडं राहिलं माझं घ्यायचं, तर ते घेते आणि नंतर जाते. मंदिर बघू शकता, खूप सुंदर आहे, भारी वाटतं एकदम. अं, कॅमेऱ्यामध्ये बघण्याचे ओरिजिनल एवढा सुंदर आहे ना, बघतच राहावं असं वाटतं एकदम. काय पण अजून जत्रा थोडी कमी आहे, आता दुसरा दिवस आहे त्याच्यामुळे थोडी कमी जत्रा आहे. अजून वाढेल इकडची जत्रा आणि स्टॉल पण वाढतील. एवढी तुम्हाला अ, याच्यापेक्षा नंतर अजून दोन तीन दिवस, उद्या उला उद्या शनिवार आहे आणि उद्या तर खूप जास्त गर्दी भेटेल, कारण परवा संडे आहे आणि संडेला शन सुट्टीच्या दिवशी तर जास्तच गर्दी असते, तर उभं राहायला पण जागा नसते. आता मी थोडे इकडचं शूट करते आणि नंतर मी पण जाते देवीच्या दर्शनाला.
तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा.
आई ग अंबे माते तुझा सोन्याचा चुडा, आई ग अंबे माते तुझा सोन्याचा चुडा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. हे टाळवाल्या दादा टाळ वाजी तो सोमान, टाळवाजी तो सोमान, हे टाळवाल्या दादा टाळ वाजी तो सोमान.
दर्शन तर खूप छान झाले, गर्दी कमी होती त्यामुळे एकदम जवळून खूप सुंदर दर्शन झाले. धक्काबुक्की वगैरे काहीच करत नाही, एकदम व्यवस्थित सगळ्यांना दर्शन देतात आणि एकदम जवळून दर्शन मिळतात. आता काय माहिती जरा ल-, म्हणजे गर्दी कमी त्याच्यामुळे, पण, अ, द-, गर्दी झाल्यानंतर सांगू शकत नाही कसं दर्शन होईल ते, पण आम्हाला तरी खूप छान सुंदर दर्शन झाले देवीचे.
दुसरा दिवस म्हणून एवढी गर्दी आहे.
हम्म, दुसरा दिवस आहे म्हणून एवढी गर्दी नाही मिळाली. इकडे भजन मंडळी बसले आहेत, मस्त भजन चालू आहे ते. कंटिन्यू ते भजन चालूच असतं, लेडीजचा जेंट्सचा कोणाचा कोणाचं बे-, भजन वगैरे चालू असतं. शूटिंग चालू आहे, बघ-, बघू शकता कॅमेरा ऑन आहे तिकडे. तर, अ, लाईव्ह मध्ये सगळं इकडे असं दिसतो, अ, टीव्हीला. मस्त एकदम भ-, भव्य दिव्य मंदिर आहे हे.
चैत पाकाचे सोन्याचा उगवला, चैत पाकाचे महिन्याला दिस सोन्याचा उगवला, चैत पाकाचे महिन्याला. आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला, आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला, आई तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. गोपाल तुझी चंदनी गोपाल गिरा, थाटा मानाचा गोलाविरा, थाटा मानाचा गोलाविरा, दरवर्षाची जत्रेला पायलो काल्याची डोराला. आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला, आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला, आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला, निघाली कारल्याला, आई माऊली तुझी मानाची.
ॲक्च्युली इतना एवढा सुंदर वातावरण आहे आणि एवढा छान वाटे नाही तर इथून पायच निघत नाही अजिबात. जत्रा तर अजून लांब राहिले, पण कधीपासून आम्ही इथंच फिरतोय, कधीपासून इथंच. अ, इकडचं भजन वगैरे पण खूप सुंदर आहे, खूप छान भजन म- म्हणतात जे काही कोण आहेत ते मला माहिती आहे कोण आहेत, पण खूप सुंदर भजन म्हणतात. आणि डेकोरेशन तर एवढा सुंदर आहे ना, ॲक्च्युली इथून पायच निघत नाही. आणि देवीचा तर रूप एवढा सुंदर आहे ना, रेखीव देवी आहे, तिथून पाय चालत नाही, कारण अ, जवळून पण दर्शन होतं आणि लांबून पण देवी खूप छान दिसते. इथून पण अ, ज- अ, कुठून पण बघा, इथूनही देवीच्या कॅमेऱ्यामध्ये एवढं दिसत नाही, पण अ, कुठूनही बघा देवी खूप, देवीचं रूप लांबूनही सुंदरच दिसतंय. जवळून जास्त वेळ थांबायला नाही भेटला, पण बा बराच वेळ आम्ही तिथे समोर बराच वेळ थांबलेलो होतो. तर खूप छान दर्शन झाले. बरं झालं लवकर आलो, लवकर आलो त्यामुळे जास्त वेळ मला तिथे थांबता नाही आला. तर अ, आनंद दिघे साहेब आहेत ज्यांची ज्यांनी ही या दुर्गेश्वरी देवीची स्थापना केली, तर अ, त्यांची इथे अ, मूर्ती आहे आणि जे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे खूप छान अशी मूर्ती आहे. बाहेर आलोय आम्ही आता, देवीचे दर्शन घेतले, खूप सुंदर दर्शन झाले देवीचे. देवी तर खूपच सुंदर होती. आणि आता जत्रा थोडी <clears throat> actually तुम्हाला कमी वाटते, कमी वाटते म्हणजे आहे तरी भरपूर जत्रा आहे, पण नंतर हे सगळं पॅक होऊन झालं. अजून उलट उद्या शनिवार आहे, गर्दी होईलच. आता सध्या दुसरा दिवस आहे त्याच्यामुळे एवढी गर्दी नाही आहे, नंतर मग ते पाय पण ठेवायला मिळणार नाही एवढी गर्दी असेल. दोनशे रुपयाला नेकलेस आहे, मस्त नेकलेस आहे, छान आहेत एकदम. इकडे शंभरला पण आहेत, दीडशेला पण आहेत.
काल आलं असतं तर मी आज घालून दिली असती.
आहे अ, घागऱ्या, हा हे कंबरपट्टा आहे, घागऱ्याला वगैरे घागऱ्याला वगैरे घालतात ते. मस्त कानात आहेत. कान राहतील का जागेवर? हे नाही, हलके आहेत पण वजन नाही आहेत.
आई बघ,
अंगठ्या आहेत, मला वाटलं काय वेगळं काय. अंगठ्या आहेत सगळ्या प्रकारच्या, वेगवेगळ्या प्रकारच्या अंगठ्या आहेत, मोठ्या मोठ्या आहेत एकदम, छोट्या पण आहेत आणि मोठ्या पण आहेत. दोनशे रुपये, दीडशेला एक आहे, अडीचशेला दोन आहेत. लोकरचे भावले आहेत. शोकेशमध्ये आमची भावली राहणारच नाही, आमची बारकी ठेवणारच नाही शोकेशमध्ये. <laughs>
तिला घेतलं, मला नाही घेत. नाही.
कितीला येतं ते? ते बघून घे ना. खुश होऊन जाईल ते. ही बाई रडत, हिला घेतली आणि ही आता रडायला लागली. ते दे ना, ते ऑनलाईन करा ना, ऑनलाईन.
किती सुट्टे पाहिजे? आज्ञासाठी चनिया चोली घेतले, तिचा आता गरबा आहे शाळेमध्ये म्हणून घेतले. तर इकडे बघू शकता मिठाईचे भरपूर स्टॉल आहेत. अ, जत्रेतली मिठाई
ये मद्रास आंटा
मद्रास
ये हापूस आंबा एक सौ बीस का पाव, एक सौ बीस रुपया पाव, चार सौ रुपया किलो है, ये चार सौ अस्सी रुपया किलो है.
हापूस आंब्याची हे कितीला? एकशे वीस रुपये पाव. आणि ही ही चारशे ऐंशी रुपये आणि चारशे रुपये किलो आहे. आंबावडी आहे, बघू शकता, ढीगच्या ढीगच आहे यांच्याकडे आंबावडीचं आहे. आणि इकडे सगळे हा हा धंदा नाही, अभी जत्रा थोडं कम आहे ना इसलिए. इकडे हलवा आहेत वेगवेगळे प्रकारचे. कैसा हलवा?
शंभर रुपया पाव.
शंभर रुपये पाव. कौन सा हलवा है?
बदामी हलवा,
बदामी हलवा. और ये सब ये क्या मिक्स हलवा है?
एक केरला हलवा है,
केरला. ये कैसा है?
सौ रुपया पाव.
सगळे शंभर रुपये पाव आहे. सगळे मस्त मस्त आहेत हलवे, बघू शकता. ड्रायफ्रूटचे वेगवेगळे आहेत, फ्लेवरचे. मिल्क केक आहेत हे कसे?
ये आठ सौ रुपये किलो.
आठशे रुपये किलो आहेत. आणि इकडे जत्रेची सगळी मिठाई आहे. हे कसं आहे पेठा?
पन्नास का पाव,
पन्नासला पाव. आणि सुतारफेणी शंभर रुपये पाव. अजून एक खाजे, लाल खाजे पण पन्नास. सगळे पन्नास रुपये पाव आहेत. फ्रेश आहे एकदम, आता नवीनच आलेला आहे. आणि हा माहीमचा हलवा ना, कसं आहे? सगळे पन्नास पन्नास रुपये पाव आहेत, एकदम स्वस्त आहे आणि मस्त मिठाई आलेत. तर बघू शकता इथे समोर गेटच्या इथेच स्टॉल लागलेले आहेत इकडे. तर नक्की यांच्याकडे येऊन मिठाई घ्या. बघू शकता इथे मस्त मस्त डिझाईन काढलेत, काय काय जय माता दी, सगळे ड्रायफ्रुट्सची नावं काढलेत. आनंद आनंद स्वीट, अच्छा मस्त मस्त नावं काढलेत काजूनी, छान एकदम. म्हैसूर कशा म्हैसूर आहे?
मैसूर सत्तर रुपये पाव,
सत्तर रुपये पाव आहे म्हैसूर. आणि माश अरे वा, बुंदीचा लाडू बघू शकता, पन्नास रुपये पाव आहे.
पन्नास रुपये पाव.
भरपूर मिठाई आहे सगळी, जत्रेतली मिठाई आहे. अ, बालुशाही खाजा आहे. कैसा आहे? ऐंशी रुपये पाव आहे खाजा. आणि बरेच प्रकारचे खाजे आहेत. नाचणारे डॉल आहे, <laughs> नाचते वाटतंय, मस्त आहे मस्त आहे. अरे लागला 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 माझ्या चेमटलं माझा बोट. ये कैसे आहे? साडेपाचशे. मजबूत आहे एकदम खेळणं. आणि प्राइस कमी होते, तेच सेम प्राइस नाही, म्हणजे फिक्स रेट नाही आहे, प्राइस कमी होणार, तर येऊन बार्गेनिंग करा. आनंद आश्रममध्ये पण गेलेली, इथला ब्लॉग मी पुढे शूट म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन, कारण आतमध्ये बरीचशी मला धर्मवीर आनंद दिघे सरांच्या जवळची जी माणसं होती, त्यांच्यासोबत राहणारी जी माणसं होती, तर त्या मंडळीकडून थोडीफार माहिती मिळाली आणि त्याचा ब्लॉग मी वेगळा शूट केलेला आहे. तर तो ब्लॉग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि आतमध्ये आश्रम कसा आहे ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल.
नेकलेस पाहिजे.
कसलं कसलं तर कुठल्या तुम्ही मग मग काकी? खारेगावरून आल्यात? अच्छा, ठाण्यातलेच आहे तुम्ही, कळव्याचे आहेत का? युट्यूबचं नाव आहे Nita family blog. Nita family blog दिसाल तुम्ही पण. <laughs> हे काय नाचणीचे आहेत का नळ्या?
त्याच्यामध्ये पापड पण आहेत बरोबर.
पापड पण आहेत का? आणि हे कसले पापड आहेत?
हे जिरा मिरीचे पापड आहे वाला.
जिरा मिरी.
या आता इकडे या, समोर या.
टेस्ट करून पण मिळतात.
कस्तुरी मेथी बघा ना, खाऊन.
मस्त आहे, टेस्टी आहे. बघू शकता पन्नास पन्नास रुपयाला टी शर्ट आहेत. कृपा टी शर्ट पाहिजे तुला?
चलो
कुठला पण टी शर्ट घ्या, पन्नास रुपयाला आहे. चांगले आहेत कपडे, म्हणजे वापरायला
चलो, फिफ्टी का सेल है, फिफ्टी का सेल है.
वापरण्याच्या लायकीचे आहेत, घरी वापरण्याच्या. पॅन्टी पण आहेत, मस्त आहेत, कपडा चांगला आहे. कुठली पण वस्तू घ्या पन्नास रुपयाला आहे. गल्ला पण आहे पन्नास रुपये, पन्नास रुपयाला सहा पीस आहेत. बरेच प्रकार आहेत, काय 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 काय. खणवाले डबे पण आहेत, हे पण पन्नास पन्नास रुपयाला आहे.
स्लीपर है, स्ट्रेटनिंग मशीन है, परफ्यूम है,
हे पण शंभर शंभर, सगळे शंभर शंभर रुपयाला आहे. शंभर रुपयाला स्ट्रेटनिंग मशीन शंभर रुपयाला. ये क्या है?
स्लीपर है जूस पीने के लिए, यहाँ से ऑन करो ना,
अच्छा, ज्यूस पिण्यासाठी आहे. मस्त आहे, लहान पोरांसाठी भारीच आहे. काच काच काय क्या? काच काय?
एक दो
एक ही पीस आहे तो. हे फॅन वगैरे साफ करायला, भिंत साफ करायला दहा फूट लांब होते. फोल्ड पण होतो का?
कोना वगैरह जो भी है ना वो भी साफ हो जाता है और वापस स्ट्रेट भी कर सकते हैं।
अच्छा,
ये छोटा हो गया पूरा निकलता है,
हा फॅन वगैरे हात वगैरे जात नाही ना आपल्याला लांब एवढा. टेबल वगैरे घेऊन साफ करायला लागतो, तर त्याच्यासाठी दहा आणि धुवू पण शकतो, ओलं पण करू शकतो. मस्त आहे. शंभर रुपयाला आहे. मग अशी तिकडे तीनशे रुपयाला होता आणि इकडे शंभर रुपयाला आहे.
याद है कि आप बोले ना मेकअप का लिए थे, फिर याद है कि आप पिछले साल भी शूट करे थे ना आपने
हाँ हाँ, लास्ट टाइम शूट किया था, इधर से चीज लिया था मैंने.
सामान वगैरह लेकर लगा था।
हाँ, ओळखलं त्यांनी मला. बटरफ्लाई का बहुत सारा सामान लिया था मैंने इधर से.
बीस रुपए में, ट्वेंटी में लो. चलो बच्चों का प्यार बीस रुपए में, खाली बीस रुपए में. बीस रुपए में लेकर लो, बीस रुपए में.
इकडे मस्त चायनीज आहे, मंचुरियन आहे, दाबेली आहे आणि इकडे पाळणे वगैरे आहेत वेगवेगळे प्रकारचे, फ्रुट्स आहेत. बघू शकता.
मसाला पानी
हे तीस काय आहे, वीस रुपयाचा आणि हा वीस रुपयाचा. मुलांची तर मजाच आहे. आकाश पाळणा बघू शकता, खूप मोठा आहे आकाश पाळणा, पण बंद आहे. बंद नाही, भरतायत, चालू आहे, म्हणजे भरतायत अजून माणसं बसलीत नाही याच्यामध्ये.
जाऊ का मी?
तर भरपूर आहेत खेळणे वगैरे. पब्लिक सध्या कमी आहे कारण दुसरा दिवस आहे, त्याच्यामुळे गर्दी कमी आहे. थोडे थोडेच पाळणे वगैरे चालू झालेत. जत्रेतले गेम आहेत सगळे. तर चला, इथे बऱ्यापैकी आपली जत्रा फिरून झाले. आता मी येते बाहेर. ते घोडे पण आहेत, घोडागाडी. घोड्यावर जर फिरायचं असेल घोडागाडीमध्ये तर इकडे तलावलीला यायचं आणि घोडागाडीत फिरायचं. इथे रेग्युलर असतात हे घोडागाडी, म्हणजे आता जत्रा आहे म्हणून नाही, रेग्युलरच असतात इथे. बसायचं कृपा घोडागाडीत? खबडाक खबडाक घोडोबा. घोड्यावर बसले लाडोबा.
लाडोबा. कृपा बाव.
कृपा बा, कृपा चालली घोडागाडीत भिवंडीला.
हे बघा, हे लोक बसलेत गाडी, घोडा गाडीवर बसलेले आहेत. मग इथे नंबर लागलेत म्हणून नाही लाईन बघा, भरपूर नंबर आहेत त्यांच्यामध्ये. यांचा नंबर खूप अजून दोन तीन पुढे गा- गाड्या आहेत. यांचा नंबर जेव्हा लागेल तेव्हा हे पुढे जातील, पण यांना याच गाडीत बसायचं आहे. तर इथे मी ओला पण बुक केली, ओला झाली की नंबर गेला.
मग आम्ही इथनं गोला व्हायचं. ओला आमची आली का आम्ही इथनं गोला होणार. ओला आली का जाणार आम्ही. बघू तोपर्यंत नंबर लागते काय. इथे आमचं <laughs> घोडागाडीत बसून झालंय. घोडागाडीत काही फिरलो नाही, फक्त बसलेलो आम्ही, कारण ओला बुक केली तोपर्यंत आम्ही इथे बसून राहिलेलो. आता ओला आले आमची आणि आम्ही इथून निघतो आता. तर मंडळी, अशा प्रकारे मी आमची सगळी जत्रा इथे फिरून झालोय आणि देवीचे दर्शन पण खूप छान झाले. तर मंडळी, आजचा आमच्या ठाण्याच्या दुर्गेश्वरी देवीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि ही दुर्गेश्वरी देवीची जत्रा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.